त्यांचाच आहे की परभणीतलं तुमचं सायकलचं पुढचं चाक पुढे गेलं कारण मागे कुटुंबाने ते धरून नाही ठेवलं. त्यामुळे कुटुंबाचा या तुमच्या, कारण हा प्रवास सोपा नाही, अतिशय खडतर आहे. अनोळखी गावात जाऊन राहायचं, कुठे व्यवस्था होते न होते माहीतही नाही. म्हणजे 2 किलोमीटरवर आल्यावर मी ह्या गावात पोहोचतोय असं कुठेतरी एखाद्या व्यक्तीला सांगून ठेवायचं, ती अनोळखीच. त्यामुळे कुटुंबाचा या सगळ्यांना कसा आधार असतो? अर्थात हा प्रश्न याच्यासाठी की मला आशा आहे की नंतर यांच्यातला कोणीतरी अशी एक वारी नक्की काढेल आणि घरी पत्नीला किंवा कुटुंबाला हे सांगेल की सर आले होते, त्यांच्याकडनं प्रेरणा घेतली आहे. त्यामुळे नक्कीच कुटुंबाचा कसा आधार आहे तुम्हाला?
खूप प्रश्न कसा आहे, सत्यता असे आहे की फार अवघड प्रश्न आहे <laughs> हा. प्रत्येकाला एक स्टेज असते, ती फेस करावी लागते. ही स्टेज आपण किती भाषणामध्ये किंवा कुठे वाचत असो, म्हणत असो, हे असंच आहे किंवा छान आहे, गोड गोड आम्ही बोलू किंवा काहीतरी सांगू, परंतु हे त्याला ते सर्कल तोडण्यासाठी तुम्हाला थोडा संघर्ष असतो. तिथं जसं रेल्वे ट्रॅक बदलताना खडखड आवाज येतो, तसा प्रत्येकाच्या तुम्ही ट्रॅक बदलता जीवनाचा, तर तिथं खडखड आवाज येणार, मग तिथं कुणी असूया, बरोबर आहे. आणि म्हणून हा आवाज येतो. परंतु ती सुद्धा एक परीक्षा असते आपली एका मर्यादेपर्यंत, जेव्हा समजून घेते की घरचेही समजून घेतात की नाही आता ह्यांना त्याच्याशिवाय पर्याय नाही, ह्यांना सहकार्य करण्याशिवाय. एक दुसरी गोष्ट आहे की आपण जे काम करतो किंवा जे विचार करतो तर त्या विचाराचं सुद्धा आपण त्यांना बनवूया, थोडंसं त्यांना ते समजून सांगूया हे किती गरजेचं आहे किंवा हे त्यातून काय आहे किंवा ह्या गोष्टी म्हणजे आता मला हा प्रश्न खरं तर आणखी पुढे जाऊन सांगतो, चुकीचा आहे प्रश्न. समजा मी आज परभणी ते नंदुरबार 6 दिवस सायकल प्रवासासाठी जातोय, पण हाच मी 6 दिवस जर मी तिरुपतीला गेलो तर, हाच मी फिरायला टुरिझमला म्हणून गेलो कोडाई कॅनलला केरळला, तर मला तुम्ही हा प्रश्न विचारताल का, 6 दिवस तुम्ही कुटुंब सोडून कसं काय तिरुपतीला गेलात, कोडाई कॅनलला गेलात, तुम्ही सिमला काय गेलात? म्हणजे आम्ही कुठंतरी व्यक्तिनिष्ठता येते. किंवा काय असं माहिती का की अजून त्याच्या पुढे जाऊन सांगतो की अलीकडे आपण सगळे महापुरुष फार मोठे करून सोडले, म्हणजे सामान्यांना ते पाहताच येत नाहीत. म्हणजे मी जर मुलांना आज आपल्या आपल्या शाळेमध्ये प्रश्न विचारला, तुला शिवाजी महाराज व्हावंसं वाटतं का रे, तुला बाबासाहेब व्हावंसं वाटतं का रे, हा सर ती का आपल्या बसची बात आहे का? म्हणजे ती एक सामान्य माणसंच आहेत ना, परंतु आम्ही त्यांना फार असं इमल्यावर इमले इमल्यावर इमले बांधत त्याचे मजले बांधत उच्च केलं आणि त्याच्यामुळं त्यांची आणि आपली त्या विचाराची नाळ तुटली. आणि म्हणून हा प्रश्न असा आहे की नाही, आम्ही फक्त ते बघतोय त्या दृष्टीनं. म्हणजे हा प्रश्न जर मला कोणी विचारत असेल तर मग त्याच्या दृष्टीनं मी एक सामाजिक कार्य करतोय, मी एक समाजसेवक आहे. आणि आम्ही सगळे चरित्र महापुरुषाचे असेच लिहिले. त्यांनी घरावर तुळशीपत्र ठेवले, घराचा त्याग केला? अजिबात नाही. त्याच्यात त्याला आनंद असल्याशिवाय तो काम करू शकत नाही. त्याग करून काम होत नाही. आपल्याला अगोदर त्या कामात आनंद मिळाला पाहिजे, तरच मी ते काम करू शकतो. जर मला त्याच्यात आनंद भेटत नसेल आणि समाजाला फार उपयोगी आहे म्हणून ते करत असेल, तर माझ्या कामात ते सातत्य राहणार नाही. मी काही दिवसापुरतं, थोड्या दिवसापुरतं, चला काहीतरी झलक आहे, काहीतरी वारं आहे, त्यानुसार आम्ही काम करतो आणि मग आम्ही थांबतो. आणि म्हणून आज सत्य असं आहे की आम्हाला पहिली गोष्ट आहे की स्वतःला आनंद भेटला पाहिजे.